Swami Bhakti Dindori praneet या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्या जीवनामध्ये आनंद आणि यश मिळवण्यासाठी अनेक मार्ग आहेत, पण एक असा प्रभावी मार्ग आहे जो आपल्या अंतःकरणाशी थेट संबंधित आहे आणि तो मार्ग म्हणजे Mantra. Mantra हे ध्यान आणि तणावमुक्तीसाठी शक्तिशाली साधने आहेत. मंत्रांच्या नियमित जपामुळे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्य चांगले राहते. प्राचीन काळापासून विविध संस्कृतीमध्ये मंत्रांचा वापर केला जातो. हिंदू धर्मात विशेषतः मंत्रांना अत्यंत महत्त्व दिले गेले आहे. Mantra म्हणजे पवित्र ध्वनी, शब्द किंवा वाक्ये जी ध्यानात एकाग्रता निर्माण करण्यासाठी वापरली जातात. शतकानुशतके विविध धर्मामध्ये मंत्रांना लोकप्रियता मिळालेली आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण मंत्रांचे महत्त्व, Mantra म्हणजे काय, ताणतणाव कमी करण्यासाठी मंत्रांचा उपयोग कसा केला जातो, Mantra जपासाठी व्यावहारिक टिप्स, मंत्रजपाचे फायदे, मंत्राच्या शक्तीचे वैज्ञानिक आधार व दैनंदिन जीवनात मंत्रांचा समावेश आपण कसा करू शकतो हे पाहणार आहोत. तरी माझी सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पूर्ण बघा, कारण तुमच्या बऱ्याच मंत्राबद्दलच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. Mantra हे संस्कृत शब्द आहेत ज्यांचा अर्थ मनाचे रक्षण करणारा असा आहे. हे पवित्र शब्द किंवा वाक्य आहेत. त्यांचा जप केल्याने किंवा Mantra ऐकल्याने मनाची एकाग्रता वाढते, मानसिक शांती मिळते व आध्यात्मिक प्रगतीही होते. मंत्रांच्या जपामुळे आपल्याला भरपूर फायदे होतात. Mantra जप केल्यामुळे मनातील गोंधळ शांत होतो, ज्यामुळे तणाव आणि चिंता कमी होतात. जप केल्यामुळे मुलांची अभ्यासातील एकाग्रता सुधारते. मंत्रांच्या ध्वनीमुळे आपले संतुलन साधले जाते. मंत्रामुळे आपल्याला जीवनातील उद्देशांची जाणीव होते. आपला मूड दिवसभर फ्रेश व ताजातवाना राहतो. Mantra जप नियमित केल्याने आपला श्वासोश्वास नियंत्रित राहतो. आपला दिवसभराचा ताणतणाव निघून जातो. नियमित Mantra जप केल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो व आपले हृदय देखील चांगले राहते हे सिद्ध झाले आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण मंत्रांचा समावेश अशा प्रकारे करा. नियमितता ठरवा. दररोज एक वेळ निश्चित करा ज्यावेळी आपण शांतपणे मंत्राचा जप करू शकतो. हे तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे म्हणजेच सूर्योदयाच्या आधी किंवा रात्री झोपण्यापूर्वी करू शकता. शांत वातावरण निवडा. ज्या ठिकाणी आपण Mantra जप करणार आहोत त्या ठिकाणी वातावरण शांत असले पाहिजे. मंत्रांची निवड. आपल्या उद्देशानुसार Mantra निवडा. उदाहरणार्थ मानसिक शांतीसाठी ओम शांती शांती, आरोग्यासाठी ओम त्र्यंबकम यजामहे. तसेच आपण ज्या देवी देवतांना मानतो ते Mantra निवडून त्या मंत्राचा दररोज नियमित मंत्रजाप केला पाहिजे. एकाग्रता वाढवा. Mantra जप करताना आपल्या मनाची एकाग्रता वाढवा. त्यासाठी आपण या तंत्रांचा वापर करू शकतो.
आपण डोळे बंद करून आपण आपल्या दोन भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करा. याने एकाग्रता वाढते. ओम ध्वनीचा जप केल्याने शरीरातील कंपन मार्ग सुधारतो व मन शांत होते. जर आपणास कधी अशक्त किंवा शक्तिहीन वाटले तर हनुमान चालिसाचा जप केल्याने बळ मिळते.
आपल्याला कधी बेचैन किंवा घाबरल्यासारखे वाटले तर गुरु दत्तात्रय व स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. सतत चांगले काम करूनही समाजात सन्मान मिळत नसेल तर आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केल्याने सन्मान मिळतो. घरातील लोकांमध्ये मतभेद होत असतील तर गणेश अथर्वशीर्षाचे पठण केल्याने घरात शांतता येते. घरात सतत कुणी आजारी पडत असेल तर घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यास आरोग्य सुधारते. आपण गायत्री मंत्राचाही जप करू शकता. आपल्या जीवनामध्ये मंत्र जप केल्याने तुमच्या भोवती सुरक्षा कवच तयार होते, म्हणूनच त्याला मंत्रकवच म्हटले जाते. निष्कर्ष घ्यायचाच झाला तर आयुष्यामध्ये मानसिक आणि शारीरिक आरोग्य वाढवण्यासाठी, मनाला शांती मिळवण्यासाठी व आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी मंत्राचा जप करावा. दैनंदिन जीवनामध्ये आपण थोडा वेळ मंत्रजपासाठी दिला तर आपले मानसिक, शारीरिक व आध्यात्मिक आरोग्यही सुधारू शकते. तर आजपासूनच आपण आपल्या जीवनामध्ये मंत्राचा जप करूयात. नाहीच जमले तर किमान मन शांत ठेवून दररोज 20 मिनिटे मंत्र ऐका आणि आनंदी व शांतीपूर्ण जीवनाचा अनुभव घ्या. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.